नमस्कार, Sun News Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई उपनगरात दलित महासंघाचे आंदोलनाला स्थगिती. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी दलित महासंघाच्या वतीनं आझाद मैदान येथे आज आंदोलन करण्यात येणार होते. या आंदोलनाला पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे आंदोलनाला स्थगिती देण्यात आली आहे. यावेळी मुंबई येथील आझाद मैदान पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्यामध्ये झालेल्या बैठकीत घडलेल्या गुन्ह्याबाबत कठोर कारवाई करण्याचे आश्वासन पोलीस अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर आंदोलनाला स्थगिती देण्यात आली आहे. सैफ अली खान यांना धमकावून खंडणी मागण्यात आली होती. खंडणी न दिल्यामुळे सैफ अली खानच्या घरावरती हा हल्ला करण्यात आला आहे, असे दलित महासंघाच्या निवेदनामध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी येथील पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली होती. या प्रकरणी कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली होती. या मागणीनुसार आरोपीवर कारवाई करू असे आश्वासन पोलीस ठाण्यातून देण्यात आल्यामुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे.
भारताला महासत्ता बनवायचं या ठिकाणाला ह्या देशाचं स्वप्न आहे आणि देशाच्या सत्तेचं आणि राजकारणाच्या लोकांचं स्वप्न आहे. तसंच मुंबई ह्या देशाचं आर्थिक पाठबळ समजलं जातं, आर्थिक राजधानी म्हणून या मुंबईची ओळख आहे. या मुंबईत आज व्यापार, व्यावसायिक, उद्योजक, या डॉक्टर वर्ग तसेच मोठमोठे चालचलन करणारे बाहेरल्या देशातील किंवा बाहेरल्या राज्यातील लोकांना या ठिकाणी अगोदर खंडणी मागितली जायची, पण आता या ठिकाणाला कलाकार लोकांना सुद्धा या ठिकाणाला खंडणी मागितली जाते आणि न दिल्यास त्यांच्यावर हल्ला केला जातो. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आमच्या दलित महासंघाचे राज्याध्यक्ष टिपूभाई पटवेगार यांनी या निषेधासाठी जे काय बांद्रा पोलीस स्टेशन आहे या प्रकाराची चौकशी करा आणि सैफ अली खान यांच्यावर झालेल्या हल्ल्याची चौकशी करून कायदेशीर पद्धतीनं त्यांना संरक्षण देण्यात यावे अशी मागणी केली होती. पण संबंधित मराठे यांनी ते प्रकरण आमचं हाणून पाडलं होतं. त्याचा जाहीर निषेध व त्यांनी दलित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या धक्काबुक्कीचा त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही आज आझाद मैदान इथे झोपलेल्या शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणेला जागा करण्यासाठी कोंबडा आंदोलन लावण्यात आलं. पण संबंधित या आझाद मैदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेबांच्या डोक्यात काय आलं काय माहिती नाही, त्यांनी आमचं आंदोलन पूर्व परवानगी देऊनही ते आंदोलन आमचं नोटीसनं नाकारण्यात आलं. पण त्या गोष्टीला आम्ही त्यांना सहमत दिली आणि आंदोलन आम्ही थांबवलं, स्थगित दिलं. पण येत्या काळात संबंधित लोकांच्या विरोधात आम्ही कोर्टात दाद मागणार आहे, कारवाईबाबत दाद मागणार आहे. संबंधित जो कायदा हातात घेण्याचा जे काय पोलीस प्रशासन यंत्रणेनं धाक चालवलेला आहे किंवा घेतलेला आहे त्याचा आम्ही पहिला दलित महासंघाच्या वतीनं जाहीर निषेध जाहीर निषेध करतो. तसंच इथून पुढच्या काळात आम्ही कोर्टाकडे झालेल्या आजच्या प्रकरणाबाबत लवकरच दाद मागून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहे.